लक्ष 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 लक्ष.
CSR निधीच्या पारदर्शकतेसाठी महाराष्ट्र एनजीओ समितीची ठाम भूमिका, पत्रकार परिषदेत महत्त्वाच्या मागण्या. CSR निधीच्या पारदर्शक आणि प्रभावी वापरासाठी महाराष्ट्र एनजीओ समितीच्या वतीनं 22 मे रोजी नाशिक येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेमध्ये समितीने राज्य शासनाकडे काही ठोस मागण्या मांडत CSR निधीचा सामाजिक गरजांसाठी योग्य वापर व्हावा यावर भर दिला. या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र एनजीओ समितीचे माननीय राज्य अध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे, राज्य उपाध्यक्षा डॉक्टर सुनीताताई मोडक, राज्य चिटणीस लक्ष्मण डोळस, माननीय सौ शीतल उगले, राज्य सरचिटणीस माननीय सौ पूजाताई खडसे, राज्य संपर्क प्रमुख सौ कल्याणी कुलकर्णी, राज्य सदस्य सौ रेवा काळे, राज्य सदस्य सौ सपना श्रीवास्तव, राज्य सदस्य तसेच राज्यस्तरीय पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार परिषदमध्ये CSR अधिकारी नियुक्ती, CSR चौकशी समितीची स्थापना, पारदर्शकता आणि पात्रता निकष यासारख्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. राज्याचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या विधानाचा आधार घेत समितीने सुचवलं की शैक्षणिक संस्था तसेच खाजगी कंपन्यांनी CSR निधीसाठी स्वतंत्र अधिकारी नियुक्त करावा. यामुळे निधीच्या वापरात पारदर्शकता आणि कार्यक्षमतेचा लाभ मिळेल. राज्यातील CSR निधीच्या खर्चावर देखरेख ठेवण्यासाठी स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करावी, अशी समितीची ठाम भूमिका आहे. महाराष्ट्रातील 5809 कंपन्यांनी एकूण 5497 कोटी रुपयांचा CSR निधी उपलब्ध करून दिला आहे. मात्र जिल्हा पातळीवरील खर्चाचा तपशील शासनासमोर पुरेसा स्पष्ट नाही. उदाहरणादाखल नाशिक जिल्ह्यात 2018 ते 2024 दरम्यान तब्बल 35,097.45 कोटी रुपयांचा CSR निधी खर्च झाला आहे, परंतु त्याचा सामाजिक परिणाम अद्याप अस्पष्ट आहे. राज्यात अनेक स्वयंसेवी संस्था सामाजिक कार्यात कार्यरत असताना देखील त्यांना CSR निधी मिळत नाही. त्यामुळे पात्र संस्थांना निधी देण्यात यावा, अशी समितीची मागणी आहे. तसेच CSR संबंधित सर्व माहिती संकेतस्थळावर सार्वजनिक करावी.
अर्ज व चेकलिस्ट उपलब्ध करून द्याव्यात. निधी वितरणात पारदर्शकता आणि पात्रतेचे निकष वापरण्यात यावेत, असे आवाहन करण्यात आलं. पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर युवराज येडुरे, डॉक्टर सुनीता मोडक, लक्ष्मण डोळस, शीतल सोनवणे उगले, संदीप पोटे, पूजा खडसे, कल्याणी कुलकर्णी, मनाली स्मार्त, रेवा काळे, सपना श्रीवास्तव आदी मान्यवर उपस्थित होते. CSR निधीचा वापर केवळ खर्चाच्या आकडेवारीपुरता मर्यादित न राहता तो खऱ्या सामाजिक गरजांकडे वळवावा, यासाठी राज्य शासनाने तातडीनं चौकशी व कारवाई करावी, अशी ठाम मागणी समितीनं केली आहे.
येतोय.
Roll ma'am.
नमस्कार, सुनीता मोडक, राष्ट्रीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र NGO समिती. तुमचे प्रश्न आम्हाला बरोबर होते, पण कालच आमची स्थापना झाली आणि आज लगे आम्ही प्रूफ मिळवू नाही शकत. तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा एक मानस धरला आहे आणि आम्हाला काय कोणासाठी की बाबा हा चुकीचा तो चुकीचा असं म्हणायचंच नाही आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की शासनाचा जो निधी आहे आणि तो निधी पुरेपूर जर कंपन्यांकडे आणि कुठल्या संस्थांकडे येत असेल तर तो निधी योग्य ठिकाणी ज्या संस्था खरंच काम करतायत आणि त्या संस्थांना फक्त कशाचं पाठबळ नाही आहे तर पैशांचं पाठबळ नाही आहे. जर ते पाठबळ मिळालं आणि शासनाच्या माध्यमातून तो CSR योग्य संस्थांकडे गेला तर समाजाची गरिबी दूर होऊ शकते. त्याच्यामध्ये बरेच मुलं होरपळले जात आहेत, प्रत्येकाला फी भरायला पैसे नसतात, तर चांगलं स्कूल निघू शकतं. बऱ्याच लोकांना हॉस्पिटल नाही आहे, त्यांना बऱ्याच ठिकाणी नंबर लागत नाही. अगदी कॅन्सरसारखे पेशंट टाटासारख्या हॉस्पिटलला जाऊन तळमळत आहेत, तर चांगलं CSR मिळालं तर चांगलं हॉस्पिटल, धर्मार्थ दवाखाना निघू शकेल. ह्या उद्देशाने आमच्या समितीचं एक आम्ही ते नियोजन केलं आहे आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतं की जो निधी ज्या कंपन्यांकडे येतो आहे तर तो निधी त्यांनी ह्या ज्या संस्था रोलमध्ये आहेत, काम करतायत तळागाळात जाऊन, तर त्यांना तो CSR fund जर मिळाला तर देशाच्या सबलीकरणासाठी, राष्ट्रहितासाठी उपयोगी ठरू शकेल, हे NGOचं म्हणणं आहे. म्हणून आमच्या NGOचे, महाराष्ट्र NGOचे राष्ट्र अध्यक्ष एरुडे सर, चिटणीस आपले LK Dolas sir, चिटणीस शीतल मॅडम आणि सर्व पदाधिकारी यांचं एकच म्हणणं आहे की हा योग्य पद्धतीने हा निधी समाजासाठी वापरण्यात यावा, त्यासाठी हा लढा असणार आहे. आणि हा लढा जर आमच्या योग्य दिशेने आम्हाला पुरावे मिळाले तर आम्ही आंदोलनाद्वारे, पत्राद्वारे, मेलद्वारे, शासनाच्या दरबारी किंवा आम्ही मंत्रालयात सगळीकडे आम्ही हे सादर करणार आहोत आणि याचा लढा पुरेपूर देणार आहोत. Thank you.
Madam, मी काय
थोडं थोडी जागा द्या.
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट.
बघा.
एक मिनिट.
थोडं मागे या ना. जास्त क्लोज गेले का?
थोडं थोडं.
एक मिनिट.
थोडं मागे या ना, थोडं बाजूला या थोडं.
मॅडमांना पण घेऊ नका.
मला फ्रेम प्रॉपर येणार नाही.
ठीक आहे, चालेल चालेल. थोडं इकडे सारखं साहेब साहेब.
ठीक आहे, घ्या.
आपलं आहे का मग? ठीक आहे.
ठीक आहे, एक मिनिट.
बस. 2 मिनटं वैभव, 2 मिनटं.
मी बरोबर आहे. मागे गेले त्यांना त्रास होतो. Roll sir.
नमस्कार, मी युवराज येडुरे, अध्यक्ष, महा NGO development association आणि महाराष्ट्र NGO समितीच्या माध्यमातून आज जी पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रातल्या ज्या काही NGO आहेत, त्या NGOच्या बरोबर आपण संस्था बांधणीचं काम जिल्हा आणि तालुका स्तरावरती आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून जो निधी अभावी संस्था सामाजिक काम करू शकत नाही, याच्यासाठी आम्हाला 2013 साली CSR निधी हा कायदा लागू केला आणि त्याच्या अंतर्गत ज्या कंपन्या इन्कममधून 2% रक्कम ही CSR अंतर्गत देणं गरजेचं आहे आणि ती देण्यासाठी ती सज्ज पण आहे. मात्र कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं तो खर्च केला जात आहे. त्यामुळे आतापर्यंत 2018पासून ते 2025पर्यंत जो काही निधी खर्च झाला आहे तो बेकायदेशीरपणे झाला आहे, असा आमचा महाराष्ट्र NGO समितीच्या माध्यमातून आरोप आहे त्यांच्यावरती. मात्र काही दिवसानंतर ती माहिती आमच्याकडे पूर्ण आल्यानंतर ती सविस्तर आम्ही तुमच्यापर्यंत ती मांडू. इथून पुढे जो 2024 आणि सॉरी 2025 ते 26 या कालावधीमध्ये असणारा प्रत्येक जिल्हावाईज 1600 किंवा 1600 कोटीचा जो काही निधी आहे तो सामाजिक संस्थेंना जिल्हा स्तरावरती वाटप करण्यासाठी, त्यांची डॉक्युमेंट स्ट्रॉंग करण्यासाठी आम्ही आता इथून पुढे काम करणार आहोत. त्याच्यामुळे संस्था बांधणीसाठी जिल्हा स्तरावरती ज्या काही संस्थेने आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, त्यांचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग करून CSR निधी घेऊन आपण कार्य करणार आहोत.
कशा पद्धतीने आपण त्यांचे
आणि CSR निधी जर घ्यायचा असेल तर आपल्याला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून 12A, 80G, 10BD आणि कॉर्पोरेट लेवलला CSR हा सर्टिफिकेशन काढणं गरजेचं आहे आणि ते सर्टिफिकेशन मिळाल्यानंतर आपण CSR ॲप्लिकेशनसाठी पात्र होतो. त्यामुळे ती डॉक्युमेंट आपण त्यांना करून देण्यासाठी मार्गदर्शन करणार आहोत. कारण परवा दिवशी 4 दिवसापूर्वी राज्याचे मंत्री महोदय आपले माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी सुद्धा संस्थेला एक आव्हान केलं आहे की तुमच्या संस्थेकडे CSR अधिकारी नेमणूक करा, जेणेकरून तुम्हाला CSR घेण्यासाठी सोपं जाईल. मात्र हा CSR जर घ्यायचा असेल तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला संस्था बांधणी करणं गरजेचं आहे आणि जर ती केली तर आपल्याला CSR मिळू शकतो आणि तो आम्ही त्यांना मिळवून देऊ शकतो महाराष्ट्र NGO समिती.
ठीक आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.